कारण या दिवशी संविधान अंमलात आले आणि प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांना संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले. आपल्या संविधान हे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वांवर आधारित आहे. भारत देशाचे राजघटना लागू झाल्यापासून देशामध्ये खऱ्या लोकशाही नांदू लागली. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करूया व त्यांना वीर सलामी देऊया. संविधानामुळे गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला समान अधिकार मिळाले. आपण आपल्या संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे. देशातील प्रत्येक नागरिकानं प्रतिज्ञा केली पाहिजे की मी माझ्या देशाची एकता, अखंडता टिकवून ठेवीन व देशहितकारक काम करीन. चला सारे करूया संविधानाचा आदर. चला सारे करूया संविधानाचा आदर. ज्याने दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. ज्याने दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. जय हिंद, जय भारत.
पुढील भाषण.